अनुषंगानं आपण पेनूर जिल्हा परिषद गटातील औंढी या ठिकाणी आलेलो. काय इकडे कमळाचा आहे का धनुष्यबाण?
आहे काँग्रेस काँग्रेस
वातावरण आहे गावात जिल्हा परिषदचं चरणचं वातावरण आहे की रामदास चौरेचं?
काय आपल्याला काय माहित
बरं आहे. शेतकरी सर.
नाही तेवढं सांगतो ना, तेवढं आपल्याला राजकारणात काय येत
आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्ही आपलं क- शेतातल्या गप्पा मारतोय, काय लग्न यावा.
गाव तसं एक टक्क्याच नाही इथे.
बर बर हा बर
हा. आप- मी खात्री देतो इथं.
बर. का
काम आहेत सगळ्यापासून, युवांपासून प्रौढपर्यंत पाक पूर्ण.
रामदास चौरे.
होय, काय काय केलं रामदास चौरे?
रामदास चौरेने एक आठ दहा रोड भरून दिलेत मुरमीकरण करून.
बर.
आणि गोरगरीब जनतेसाठी कवा बी अहोरात्री कधी बी फोन करू द्या, एका मिनिटात कॉल उचलते ती.
हम्म.
परत काय तुमचं प्रॉब्लेम आहे ते एका मिनिटात त्याचं सोल्युशन करते.
कामं भरपूर रामदास चौरेने केलेली.
बर.
बाकी काय उमेदवार कोण माहित नाही अजून.
ते ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्या पार्टीबद्दल प्रेम आहे.
हम्म.
शेवटी ते आपला तो बाळ दुसऱ्याचा बाळ.
वातावरण चांगलं आहे रामदास भाई.
बर.
सगळे कामं क्लिअर आहेत, सगळे पूर्ण बोल बच्चन काम नाही.
बर.
दाढीवरनं फिरवला हात का काम झालं.
अं, जवळजवळ ऐंशी टक्केच्या पुढं गाव रामदासभाई चौरे.
बर.
काय सुद्धा नाही तिथं. कसं आहे आता उगाच बोल बच्चन देण्याचं काम चालू आहे, खरं का नाही?
हम्म.
कामातूनच
कोण?
आपल्या जवळ येणारा माणूस म्हणलं तर चरण.
होय. दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं रणधुमाळी सुरू आहे. त्याच अनुषंगानं आपण पेनूर जिल्हा परिषद गटातील औंढी या ठिकाणी आलेलो आहेत. खरं तर भाजप विरुद्ध धनुष्यबाण अशी फाईट या ठिकाणी होते. चरणराज चौरे विरुद्ध रामदास चौरे अशी खरं तर बंधू बंधूंची या ठिकाणी फाईट होते. आणि खरं तर पाहिलं गेलं तर या औंढी गावामध्ये दोघांच्या कामाचा मुर्मीकरण केलेलं असं चित्र दिसून येत आहे. आणि त्याच अनुषंगानं औंढी ग्रामस्थांच्या मनातील उमेदवार कोण असेल किंवा भावी जिल्हा परिषद सदस्य कोण असेल हे जाणून घेण्यासाठी आलोय. चला, काही या ठिकाणी वयस्कर मंडळी बसली आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. नमस्कार, कुरुलच आहे बघा.
राम राम. कोणते गाव? असं आहे.
होय, का ती जिल्हा परिषद निवडणूक लागली म्हणली?
लागली राव.
होय, काय लय निवांत का पाहण्यात बसलो, काय काय निवांत कसं काय?
मग आता करायचं काय?
बर, बर बर, काय नाव?
हा, श्रीहरी भीमराव शिंदे.
होय, काय असं वातावरण जिल्हा परिषदचं काय इकडे?
हाय काँग्रेस काँग्रेस काँग्रेस.
कमळाचं आहे का धनुष्यबाणाचं आहे?
तुम्ही विचारता, ही रानातली जागा आहे हो, रानातल्याला माहिती.
बर होय, बर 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 बर.
येते दिवस मावळतोय आणि जाते दिवस मावळतोय.
काय काका काय नाव?
असं द्यायची.
विष्णू शिंदे.
होय, काय वातावरण आहे गावात जिल्हा परिषदचं? चरणचं वातावरण आहे की रामदास चौरेचं?
काय आपल्याला काय माहित नाही हो.
बर, काय ऐकून तर आहे का नाही? काम कोणी केली ते ना दोघा बी गावातले?
कोणी केली ती कोणा.
बर,
त्या ह्यानं केली.
नमस्कार काका,
एका मिनिटातच त्याला
राम राम.
काय नाव?
झटका पाडून टाकला निकाल.
धना शिंदे.
होय, काय लय निवांत बसला हो, काय काय शेतात काय?
काय वैरण मका मका हे आहे.
बर बर बर.
हे काय काय
काय जिल्हा परिषदचे रणधुमाळी चालू आहे?
नाही तेवढं काय कळत नाही,
काय
बर,
अभ्यास नाही तेवढा काम केली.
अभ्यास नाही. होय, काय भाजप पक्ष बरा आहे शेतकऱ्याचा?
हम्म. नाही तेवढं सांगतो ना, तेवढं आपल्याला राजकारणातलं काय कळत नाही, काय विषय नाही.
बर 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 बर. काका लय निवांत बसला हो, काय?
नमस्कार. काय करायचं, आपल्याला काय काम होत नाही आता, काय नाही, निवांत बसायचं आणि काय करायचं.
बर. होय, तिकडे एक मैफिल रंगली आहे, इकडे एक मैफिल रंगली आहे.
नाही नाही, आमचे रंगायचं ब- माणसं नाही आम्ही.
बर
आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्ही आपलं ग- शेतातल्या गप्पा मारतोय, काय लग्न यावायच्या.
बर बर
हा, आपल्याला राजकारणाची काय अनुभव बी नाही आणि आपण त्याच्यात नाही बी पहिल्यापासून.
बर.
अ,
कसं आहे वातावरण गावातलं? काय चरणराज चौरेचं काम आहे का रामदास चौरे?
हे काय आपल्याला ठाव नाही ते. अ, हम्म.
बर
उगाच नाही तर आपण उगाच काय तुम्हाला सांगू मी हा?
बर.
अ, नाही नाही, काय नाही, काहीच नाही.
काय चर्चा तर ऐकली असेल गावात कोणाचं काय? बर. कार काय नाव?
नमस्कार, माझं नाव शिवाजी विठ्ठल खुळे.
बर, काय वातावरण आहे गावात? भाजप की धनुष्यबाण?
हाय होय.
हम्म, कोणाचं वातावरण आहे गावात? बर बर.
मग का गाव तसं एक टक्क्याच नाही इथे.
हा बर
हं. आप मी खात्री देतो इथं.
बर.
माणूस कुठला आहे?
पेनूरची जे दोघं पण चरणराज चौरे, रामदास चौरे.
मग ती आहे ती म्हणल्यावर ती काय येते येणार ती माणसं. हा
बर, कोणाचं काम आहे गावात जास्त काम?
काय आता पहिले राहिलं नाही, पुढाऱ्याचं कोण कोणाला आहे काय तर काय चार आणि काम केलेलं असते कुठे, प्रत्येक गावाला केले.
बर बर. एक युवक म्हणून पेनूर जिल्हा परिषद गटातून काय योजना असणार आहे तुझ्यावर? कोणाच्या मागे पाठीशी मतदान असणार?
बॉस चरणराज चौरे बॉस.
का?
काम आहेत सगळ्यापासून, युवांपासून प्रौढपर्यंत पाक पूर्ण सगळे सगळे रस्त्याची पाणी पूर्ण.
काय कामं केली ते आता गावात? तर तुमच्या गावात तर रामदास चौरेची हवा चालू आहे म्हणाल ते.
कशाची काय नाही हवा किंवा काय वगैरे काय नाही.
हम्म.
हम्म. बोलता येते करता येते, काही चालत नाही.
बर. हम्म.
बॉस शंभर टक्के निवडून येणार.
होय होय, जिल्हा परिषद वातावरण काय आहे गावात?
लक्ष्मण गोरगुशे. एक नंबर आहे.
कोणाला?
रामदास चौरे.
होय, काय काय केले रामदास चौरे?
रामदास चौऱ्याने एक आठ दहा रोड भरून दिलेत मुरमीकरण करून.
बर.
आणि कुणाला काय अडचण, डिपो असू द्या, पाण्याचा टँकर असू द्या, पुन्हा काय ज्या अडचणी आहेत त्या ते काय खऱ्या मानानं सांगतो, खऱ्याच बघितल्या त्या.
हम्म. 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 बर, जे मित्र परिवार असेल, आता युवक शाळेला कितवीला काय?
सगळं चौदावीला आहे.
बर बर काय युवक म्हणून काय काय विजन असणार आहे खरं? काय केलं पाहिजे चरणराज चौरेने?
युवकांसाठी सगळे तत्पर आहेत कामासाठी.
हम्म.
हम्म.
बर.
युवांच्या दिलावर राज करणारा माणूस आहे चरणराज चौरे.
बर, काय काय कामं केली तुम्ही चरणराज?
रस्ते, प्रत्येकाचे प्रश्न, अडी अडचणी पूर्ण पूर्ण. हम्म.
रस्ते तर त्यांनी पण केले ते म्हणाल ते रामदास पण
काय नाही.
ना आमच्यात मन मी म्हणली की एखादा रस्ता केला असेल.
केले म्हणाल ते गावात. हम्म.
आम्ही काय चरण चौऱ्याचा आम्हाला वाईट बोलायचं आमचं काय गरज आहे?
बर.
आम्ही रामदास चौऱ्याच केले एवढं आम्हाला माहिती आहे.
बर.
साहेब रमेश भोसे.
तर जिल्हा परिषद निवडणूक लागली आणि वातावरण लय टाईट आहे म्हणाले.
हो.
काय आहे नेमकं कोण बा- भाजप विरुद्ध धनुष्यबाण आहे?
धन हम्म? आज धनुष्यबाणाचं वातावरण तयार आहे, एकच नंबर आहे.
कसं काय?
मग औंढीतनं समज केले ना, समज काम कधीच नडत नाही आमचे.
काय काय केले काय चरणराज चौरे? काय केले सांग? हा.
हा.
काय काय केले औंढे गावामध्ये, काय काय केलं?
सांगायला म्हणलं जर यादी करायची नाही, सांगू काय काय तुम्हाला.
बर. काय केले थोडीफार सांगा, काम काय काय केले काय?
रस्त्याच्या आडी अडचणी समजा क्लिअर करते ती, डीपीसीचा विषय क्लिअर होऊन जातोय.
हा. बर. बर.
हा, स्वतः वैयक्तिक करून देणं आणि वैयक्तिक केलं तर थोडा निधी आहे.
बर. हम्म.
शेवटी वरनं सरकार झालेला भरपूर निधी दिला आमच्या.
बर.
हम्म.
खरं तर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
नाना सोलंकर.
होय. काय वातावरण जिल्हा परिषद पंचायत समिती?
जिल्हा परिषदचं वाटतं
धनुष्यबाण विरुद्ध भाजप, चौरे विरुद्ध चौरे.
नाही, पक्षाचं काय नाही.
हम्म.
पक्षाचं कसं असतं, पक्ष वरच्या लेवलला, हे खालच्या लेवलचं इलेक्शन असतं.
हम्म, हम्म.
त्यामुळं जनतेनं ठरवायचा उमेदवार काय करायचं काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हा, कामं भरपूर रामदास चौधरीने केलेली.
बर.
बाकी काय उमेदवार कोण माहित नाही अजून.
हम्म, हम्म.
हा, इलेक्शन तर पाच तारखेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मी स्व मी स्वतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कार्यकर्ता आहे, पण उमेदवार मला माहित नाही अजून कोण आहे ते.
हम्म, हम्म. बर.
नाही नाही,
हम्म. बर.
सगळे कामं क्लिअर आहेत, सगळे पूर्ण. बोल बच्चन काम नाही.
बर.
दाढीवरनं फिरवला हात का काम झालं.
बर.
हम्म.
कसं काय?
काम बोलतंय माणूस, बोलत नाही, काम बोलतंय माणसं.
बर. बर. काय मग को- किती टक्के मतदान होईल गावात?
ऐंशी टक्के मतदान होईल.
बर. त्यांचं पण दावा ऐंशी टक्केच आहे, तुमचा पण ऐंशी टक्क्याचा.
नाही नाही, ऐंशी टक्के फिक्स.
हा.
प्रणिती शिंदेला मतं टाकली गावात, भरभरून टाकली.
हम्म, हम्म.
ते अजून बिचारे आमच्या गावाकडे आली नाही.
बर.
विकास केला काय पोटात दुखाची गरज आहे कोणाच्या हो?
बर.
चांगला माणूस एखादा समाजासाठी काम करत असला तर त्या माणसाच्या मागं खंबीरपणे उभं राहावं ही माझं प्रामाणिक सोजवळ मन आहे.
हम्म. बर.
छोटा जनता जनार्दन आहे, हुशार आहे, टाकल ना टाकल विषय, पण एक माणूस चांगला आणि चांगल्या कामाचा आहे एवढं मनापासून सांगतो.
हम्म. बर. काय नाव?
आकाश विजय भुसे.
होय. भुसे कंपनी आहे काय गावात?
भुसे एक साठ टक्के भुसे, भुसे शिंदे दोघांचं गाव.
बर बर. काय वातावरण इथलं?
वातावरण चांगलं आहे रामदास.
होय. रामदास भाई का हो, चरणराज चौरेंनी पण कामं केली म्हणे गावात.
एक नंबर. असं काम नाही की रामदासबाईंनी गावात ठेवलं.
बर.
प्रत्येक रस्त, कुणाला घरी जायला वाट नाही, सगळ्यांना वाट दिली.
हम्म.
डीपी, पाण्याचा प्रश्न सगळा सोडवला रामदासबाई.
बर बर, आणखीन काय?
हा. काय नाही, कोणाचं काही पण अडचण असू द्या, कधी बी कॉल करा, रामदासभाई लगे हजर असतात.
बर. होय, खरं तर पेनूर जिल्हा परिषद हाय व्होल्टेज मानलं जाते निवडणूक, समजा तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे.
हा हा.
काय वातावरण खरंच काय असेल इकडं?
खरंच वातावरण रामदासभाईसाठी एक नंबर आहे गावात. एक ऐंशी टक्के मत रामदासभाईंना गावात मिळते लीड.
बर. हा. बर
हा.
बर.
हा,
आता खरं तर पेनूर जिल्हा परिषद गटामधून फक्त रस्त्यावर आणि डीपीच्या वीज प्रश्नावरच वातावरण टाईट व्हायला लागले. खरं तर गावात ग- गावातली प्रतिक्रिया नागरिकांची की बाबा रामदास भाईची हवा आहे, तो तर म्हणतोय आता चरणराजची चौराई हवा आहे. काय काय कशामुळे काय काय एवढं विशेष आहे काम केलं म्हणून चरणराज चौरे हवा?
काय नाही, काय सुद्धा नाही. तिथं कसं आहे आता उगं बोल बच्चन देण्याचं काम चालू आहे.
हम्म.
खरं का नाही, कामातूनच प्रत्युत्तर मिळेल जे काय आहे ते, बोलून काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हा, आणि कामं केलेत आणि करत बी राहणार आहेत ते.
बर.
हा, खरेच कामं केलेली आहेत.
बर, किती टक्के मतदान होईल गावात?
गावातनं तरी बी काय ऐंशी टक्के मतदान होईल की, ऐंशी नव्वद टक्के, नव्वद टक्के.
बर बर.
अमोल पडवळकर.
होय, काय जिल्हा परिषद गावात वातावरण चालू आहे?
गावात वातावरण आमच्यात रामदासभाई चौरे.
बर. बर, कशामुळे रामदास चौरे, काय विशेष एवढं?
आमच्या गावात भरपूर विकास केलेला आहे त्यांनी.
बर.
रस्ता असो किंवा एखाद्या डीपीचा असो, कुठला कुठलंही काम अं, जर फोन केला.
बर. खरं तर रस्त्याचा आणि डीपीचा प्रश्न अं, पेनूर जिल्हा परिषद खरंच गाजतोय.
हम्म.
त्याचप्रमाणे परिस्थिती उमेदवार आहेत चरणराज चौरे यांचंही आता गावात म्हणतो की बाबा त्यांनी पण रस्ते करून दिले तर डीपी बसवून दिले, तर तुम्ही पण म्हणता रस्ते करून दिले तर डीपी बसवून दिले, नेमकं कोणी काय केलं?
चंद्र चरणराज चौरे तुम्ही म्हणताय, चरणराज चौरे असा कधी तर तुरळक दिसतो गावात, आणि रामदासभाई चौरे फोन केला का लगेच हजर असते.
बर. हं. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भाजप विरुद्ध धनुष्यबाण, काय वातावरण काय आहे गावात?
औंढीत वातावरण चरण बॉसचं आहे आणि वनवे चरण बॉस निवडून येणार आहेत. त्यांची कामच एवढी आहे, ती खूप कामं केली त्यांनी.
काय काय कामं केली, काय केले?
कामं जवळजवळ रोडची आता तीस लाखाची चालूला कामं दिलीत आता चालू घडीला.
हम्म. हम्म.
हा, आणि जवळजवळ अजून ह्याच्या आधी पण भरपूर कामं केलीत.
हम्म.
आणि गोरगरीब जनतेसाठी कवा बी अहोरात्री कधी बी फोन करू द्या, एका मिनिटात कॉल उचलते ती.
हम्म.
परत काय तुमचं प्रॉब्लेम आहे ते एका मिनिटात त्याचं सोल्युशन करणार.
हम्म. आता तुम्हाला रस्ते केले ते डीप काय काय केले म्हणला, मग मग आता खर तर गावात ज्या उमेदवार प्रतिक्रिया घ्यायला गेलो त्यावेळेस त्यांनी सांगितले की रामदासभाई चौरेची हवा आहे, तो तर म्हणतो शंभर टक्के चरणराज चौरेची हवा आहे.
डेपो दिलेत.
काय नेमकं खरं काय आहे?
इथं कसं आहे, चरण बॉसचीच हवा आहे.
हम्म.
कारण काय विषय झालाय, प्रत्येक वयस्कर तरुण जे प- आहेत सगळे मंडळी त्यांच्या जरूर सगळ्या गोष्टीला आडी अडचणीला एका हाकेत येणारा माणूस आहे सर्वसामान्य जनतेसाठी.
हम्म. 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 बर.
असं नाही बाबा आता गेलाय परत फोन उचलत नाही असा विषय नाही.
हम्म.
एक फोन केला की कुठलाही तुमचा विषय असू द्या, डीपीचा असू द्या, रोडचा असू द्या, रस्त्याचा असू द्या, काय विषय मार्गी लावण्यासारखा माणूस आहे आणि सर्वसामान्य ह्यातला माणूस आहे.
हम्म.
तुम्ही
विचार केला तर प्रत्येक अ, पेनूर जी गट आहे त्या प्रत्येक गटात जाऊ द्या, फक्त रस्ता आणि डीपीचाच प्रश्न अ, जनतेवर म्हणून जे दोन गोष्टी ज्या आहेत त्या का दोन्ही गोष्टीचे दोन्ही उमेदवाराकडून तेच म्हटलं जाते, कार्यकर्त्याकडून तेच म्हटलं जाते की बाबा आमचा रस्त्याचा प्रश्न मिटवला, डीपीचा प्रश्न मिटवला.
शेतकऱ्याला लागतेच काय सांगा मला. हा. हा.
मग नेमकं कोणी काय जास्त काम केलं असेल?
जास्त गावात रामदास भाऊ चौरेंनीच काम केलेलं.
होय, बर. काय एकंदरीत वातावरण, किती लीड भेटेल?
अं, जवळजवळ ऐंशी टक्केच्या पुढे गाव रामदासभाई चौरेंचं.
होय. तर मग ज्या ठिकाणी गेलं तर गावात सांगितलं की रामदासभाईंनी कामं भरपूर केले, ते रस्ते केले, ते डीपीचे.
कशाची ज्याच्या त्याच्या ज्या त्या पार्टीबद्दल प्रेम आहे.
हम्म.
शेवटी ते आपला तो बाळून दुसऱ्यालाही बागायला आहे, त्यामुळे ते लोड घ्यायचा.
हम्म. बर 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 खरं काम कोण केली ते मग काय?
हा. खरं विकास म्हणलं तर अं, दोघांनीही केलेला आहे, पण ज्याच्या त्याच्या ज्या त्याच्याबद्दल प्रेम आहे.
हम्म. बर बर बर.
हा.
आणखीन काय काय आश्वासन दिली आहे काय कोणी रामदास नाथ किंवा चरण
नाही, आश्वासन तर काय इलेक्शन पिरियडला समजी देऊन जाते.
बर बर. पुरतं तर कोण?
नंतर आपल्या जवळ येणारा माणूस म्हणलं तर चरणराज.
कोण? होय, एवढं खात्रीने सांगताय.
शंभर टक्के.